माझं नाव ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. आज आम्ही या ठिकाणी आमचे शिवराम भोसले साहेब यांना भेट देण्यासाठी आलो असता या ठिकाणी ट्रेडिशनल दांडपट्टा या विषयात त्यांनी फार महत्त्वपूर्ण माहिती दिली. ट्रेडिशनल दांडपट्टा याचं महत्त्व शिवकालीन आहेच, बरेच ऐतिहासिक दाखले त्यासाठी आहेत, परंतु हा खेळ जिवंत करण्याची गरज आहे. त्या जिवंत करण्याचं काम आमचे अश्विनजी असतील, आमचे भोसले साहेब असतील, त्याची सर्व टीम असेल, हे आज या ठिकाणी करत आहे. खरोखरच सरसेनापतींचा वारसदार म्हणून त्याला अभिमान आहे की एक फार मोठा हा महाराष्ट्र राज्याचा खेळ आहे. आपण इतर सगळे खेळ जाणतो, पण हा ट्रेडिशनल दांडपट्टा खेळ हा खेळ खरोखरच साहसी खेळ आहे. जसं मनगट बळकट असतं तोच हा खेळ खेळू शकतो आणि त्यासाठी अहोरात्र ही टीम झटते. एक नवीन अनुभव या सोलापूर जिल्ह्यामध्ये आला असताना मला आला. मी सर्व या आमच्या टीमचं धन्यवाद देतो. शिवकालीन कला जपणं हे फार महत्त्वाचं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास बोलायला ऐकायला फार चांगला वाटतो, पण मला वाटतं तो इतिहास जगला पाहिजे आणि त्या जगण्याचं पवित्र काम भारतीय लाठी महासंघ असेल, ट्रेडिशनल दांडपट्टा यांची असोसिएशन असेल, टीम असेल, त्या सर्वांना मी खरोखर शुभेच्छा देतो. आगामी काळात हा खेळ महाराष्ट्रात नाही देशभर खेळला जाईल, ऑलिम्पिकमध्ये सहभागी होईल. यांचे प्रयत्न जे चालू आहेत खरोखरच वाखणण्याजोगे आहेत. ते म्हणाले मला की आम्ही आता सर्व मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, पण निवेदन देऊन भागणार नाही. तुम्ही जसं म्हटलं 1 लाख सह्यांची मोहीम यासाठी आपण चालवणार आहोत. खरोखरच हे कौतुकास्पद आहे. तुमच्या मोहिमेला आम्ही शुभेच्छा देतो. जी काही मदत आमच्यातर्फे लागेल ती करू. आगामी काळात हा दांडपट्टा खेळ शाळा शाळामध्ये शिकवला पाहिजे. मुलं आता मोबाईलचे व्यसनी झालेत. या मोबाईलच्या व्यसनातून बाहेर यायचं असेल तर असा साहसी खेळ, लाठी काठीसारखा खेळ असेल, 100 लोक अंगावरती येऊ द्या, एका लाठीनं तो त्या 100 जणांना परतवून लावू शकतो. असे आपले भारतीय खेळ, या मातीतील खेळ, त्या मातीचा सुगंध असलेले खेळ आज ही सगळी मंडळी जिवंत करत आहेत. मला या ठिकाणी येऊन खरोखरच अभिमान वाटला, आनंद वाटला. गप्पा मारताना जाणवलं यांची तळमळ फार मोठी आहे. मी शिवराय चरणी, आई भवानी चरणी प्रार्थना करतो की यांच्या या सर्व प्रयत्नांना यश येऊ दे आणि पुन्हा तो शिवकाळ त्या शाळेमधून जाऊन स्मरण करण्यासाठी बळ दे अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.